नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीच आपण डब्यासाठी किंवा जेवणासाठी साध्याच पोळ्या तयार करतो, तर दररोजच्या साध्या पोळ्या किंवा चपात्यासाठी मळलेल्या कणकेपासूनच आपण आज चार प्रकारच्या वेगवेगळ्या चवीच्या स्वादिष्ट अशा पोळ्या तयार करणार आहोत. घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ह्या पोळ्या तयार होणार आहेत. यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागणार नाही. या पोळ्या जर तुम्हाला आवडल्या तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यातला प्रकार पहिला बघूया. तर नेहमीच्या चपात्याचीच आपण इथं कणिक घेतलेली आहे. तर थोडासा मोठा उंडा इथं मी घेतलाय आणि त्याला कोरड्या पिठीमध्ये घोळून त्याची बिना घडीचीच मोठी पोळी लाटून घ्यायची. म्हणजे अगदी पोळपाट भरून ही पोळी आपण लाटून घेतली. आता यावर थोडंसं तूप घालूया, एक ते दीड चमचा. तुम्हाला तूप आवडत नसेल तर इथं तुम्ही तेल घातलं तरी चालेल. तर आता यावर मिरची पावडर घालायची. मुलांसाठी बनवत असाल तर मिरची पावडरचं प्रमाण थोडं कमी करायचं. मी इथं अर्धा चमचा वापरलाय. अर्धा चमचा ओवा घातला, चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा थोडंसं तूप घालून हा मसाला पूर्ण पोळीला पसरवून घ्यायचा. आणि आता आपण यावर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे, तर अशी पसरवून घ्यायची. आणि आता याची चाकूच्या साहाय्याने चार भाग तयार करून घ्यायची, म्हणजे मधून काप देणार आहोत आपण. आता सुरुवातीचा पहिला भाग अशी त्याची गुंडाळी करून घ्यायची, दुसऱ्या भागावर ठेवायचा, तो सुद्धा रोल करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं सर्व कापांचा असा रोल तयार करायचा. वरच्या बाजूने प्रेस करून पिठामध्ये घोळवायचं आणि आता आपण याची पोळी तयार करून घेऊया. ही पोळी खूप जास्त जाड किंवा जास्त पातळ करायची नाही, मध्यम अशी लाटायची. हा थोडक्यात paratha च म्हणूया आपण याला. तर पण याची काहीही जास्त तामझाम न करता, पूर्वतयारी न करता हा खमंग असा paratha तयार होतो. आता ही पोळी लाटून झाली आहे. गॅस मध्यम ठेवायचा, तवा मध्यम गरम होऊ द्यायचा, मग यावर ही पोळी घालायची आणि दोन्ही बाजूने लाट म्हणजे व्यवस्थित भाजून घ्यायची. आता आपल्याला गॅस कुठेही कमी करायचा नाही, गॅस थोडासा मोठाच ठेवायचा, खूप जास्त लो किंवा हाय फ्लेम करायची नाहीये. तर याला तेल किंवा तूप लावून ही पोळी आपण भाजून घेऊया. मध्यम गॅसवर भाजल्यामुळे ही पोळी आपली चांगली खरपूस तयार होते. हाय फ्लेम जर केली तर ही पोळी वरतून करपते, आतून मऊ पडते. किंवा मग मंद गॅसवर जर आपण याला भाजलं तर मग मात्र पोळी आपली वातड होऊ शकते. तर आपली ही पोळी चांगली भाजून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच आवडेल. याला भरपूर सारे लेअर सुटलेले आहेत, त्यामुळं ही पोळी खूप छान लागते. मुलांना साध्या पोळीऐवजी डब्यात जर ही पोळी दिली तर मुलांना डबा खूप आवडेल.
आता आपण प्रकार दुसरा बघूया. तर पहिल्याप्रमाणेच थोडासा मोठा उंडा घेतला, याची सुद्धा पोळपाट भरून पोळी लाटायची. शक्य तेवढी मोठी म्हणजेच पातळ पोळी लाटूया आपण. यावर एक दीड चमचा तूप घालायचे. इथं मात्र तूपच वापरायचं, इथं तेल बिलकुल वापरायचं नाही, कारण आपण ही पोळी गोडाची तयार करणार आहोत. तर तूप पोळीला पसरवून घेतलं की एक दोन चमचे इथं मी पिठी साखर घातली आहे. माझ्याकडं पिठी साखर तयार करून ठेवलेली होती, त्यामुळे यामध्ये थोडेसे गोळे झालेत, फोडून घेऊया. पिठी साखर नसेल तर साधीच साखर या ठिकाणी वापरली तरी चालते. तर याला मध्यभागापासून एक कडेपर्यंत चाकूच्या साहाय्याने कट द्यायचा, हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता याला चार लेअरमध्ये आपल्याला हे फोल्ड करून घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचे चार लेअर तयार झालेले आहेत. तर याचा त्रिकोणच ठेवायचा, कोरड्या पिठामध्ये घोळवायची आणि हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचे. ही पोळी आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची, खूप जास्त पातळ लाटायची नाही. त्रिकोणी आकार ठेवल्यामुळे ही दिसायला सुद्धा सुंदर दिसते, चवीला सुद्धा थोडीशी वेगळी लागते, त्यामुळं ह्याचं आकर्षण मुलांना तर नक्कीच असणार आहे. तर करून बघा आणि तुमच्या मुलांना आवडली की नाही हे मात्र मला कमेंट करून नक्की सांगा. तर तवा गरम झालेला आहे, मध्यम गरम झालेला आहे, गॅसची फ्लेम सुद्धा मध्यमच आहे. पहिली बाजू लवकर पलटायची आणि आता यावर तूप लावून आपल्याला याला खरपूस असं भाजून घ्यायचं. गॅस मध्यमच ठेवायचा. तूप मात्र तुमच्या आवडीप्रमाणे भरपूर लावलं तरी चालतं किंवा मग आवडत नसेल तर कमी केलं तरी चालतं. मात्र ही पोळी गोडाची आहे, याची साखर कुठेही पगळून तव्यावर पडलेली नाही आणि पडतही नाही. मी इथं दोन चमचे साखरेचा वापर केला. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त सुद्धा तुम्ही घालू शकता. ज्यावेळी आपण पोळीवर साखर आणि तूप लावलं त्यावेळी थोडी वेलचीची पूड आवडत असेल तर घातली तरी चालते. आता ही पोळी आपली भाजून झाली, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता याचे अगदी चार लेअर सुटे सुटे झालेले आहेत आणि यामध्ये चिकटपणा किंवा चिवट वगैरे बिलकुल झालेली नाही आणि ही गोड मात्र बऱ्यापैकी लागणार आहे. मुलांना गोड खायला आवडत असेल तर ही पोळी डब्याला नक्की द्या, त्यांना नक्कीच आवडेल आणि डबा मात्र संपवून टाकतील. आता आपण तिसऱ्या प्रकारची पोळी तयार करूया. पूर्वी दोन पोळ्यांना ज्याप्रमाणे आपण उंडा घेऊन त्याची पोळी लाटली त्याचप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आणि जेवढी शक्य तेवढी पातळ सुद्धा लाटायची.
आणि यावर आता तेल किंवा तूप लावायचं. मी इथं तूप लावले, तेल आवडत असेल तर तेल लावलं तरी चालतं. आता यावर चवीपुरतं मीठ पेरायचं, म्हणजे मीठ वरतून लावून घ्यायचं. आणि यावर आता जिरं घालायची. एक अर्धा चमचा जिरं घातली मी, छोट्या चमचा चमचा मात्र छोटा आहे माझ्याकडं. आणि जिरं कच्चीच आहेत. आता यावर शेंगदाण्याची चटणी घालायची. शेंगदाण्याची चटणी तर आपल्याकडं असतेच, जर नसेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि चिली फ्लेक्स किंवा तिखट घातलं तरी चालतं. तर दोन तीन तीन चमचे कांदा घातलाय बारीक चिरलेला. आता यावर मी कसुरी मेथी घालते. तर कसुरी मेथी नसेल तर इथं तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कोणतेही घातले, गरम मसाला म्हणा किंवा पावभाजी मसाला सुद्धा यामध्ये छान लागतो. तुम्हाला जे मसाले आवडतात ते या ठिकाणी वापरून थोडासा बदल करून सुद्धा ही पोळी तयार करू शकतो. आता ह्या पोळीला असा त्रिकोण तयार करून घेतलाय आपण आणि कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आणि हातानेच ही पोळी दाबून दाबून तयार करायची. याला सुरुवातीला बेलणं बिलकुल लावायचं नाही. तर सुरुवातीला जर आपण याला लाटायला गेलो तर ही पोळी फुटू शकते. यामध्ये आपण कांदा घातलाय त्यामुळे आता लास्टला मात्र थोडंसं बेलणं फिरून आपण ह्याला मऊसर तयार करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं ही पोळी आपली तयार झाली. आता ही सुद्धा मध्यम गरम झालेल्या तव्यावर घालून भाजून घ्यायची. तर गॅस यासाठी यासाठी सुद्धा गॅस थोडासा मध्यमच ठेवायचा आणि ही पोळी दोन्ही बाजूने भाजायची. भाजताना तेल लावलं तरी चालतं. ही पोळी अगदी जाड जरी दिसत असेल तरी सुद्धा सुरुवातीला आपण ही पोळी पातळ लाटून घेतली होती आणि मग त्यावर कांदा वगैरे घातलाय, त्यामुळे ही पोळी कच्ची वगैरे बिलकुल राहत नाही. तर दोन्ही बाजूला तेल लावून खरपूस अशी ही पोळी आपण भाजून घेऊया. अगदी कमी मेहनतीमध्ये आपल्याला हे वेगवेगळे पदार्थ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या आपल्याला तयार करता येतात, तर नक्की करून बघा. आता ही पोळी आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया. खूप छान लागते ही पोळी, डब्याला किंवा दुपारी जेवणामध्ये सुद्धा याला तयार करू शकतो आपण. आता आपला शेवटचा आणि चौथा प्रकार तयार करायचा आहे. तर ज्याप्रमाणे तिन्ही प्रकारात पोळी लाटली तशीच आपल्याला आत्ता सुद्धा पोळी लाटून घ्यायची, थोडासा मोठ्या उंड्याची. आणि यावर आता आपण तूप लावणार आहोत. आता इथं तूपच लावायचे. आपण ही पोळी गोडाची तयार करणार आहोत. इथं खोबऱ्याचा किस पेरलाय थोडासा, किंवा मग खोबऱ्याचा तुकडा असेल तो डायरेक्ट यावर खिसला तरी चालतो. आणि आता यावर गूळ किसूया. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकतो. आणि जायफळ घेतलंय थोडंसं, अगदी चिमूटभर जायफळ यावर आपण किसून घ्यायचंय, किंवा मग तुम्हाला तुमच्याकडे बडीसोपची पावडर असेल ती सुद्धा घालू शकता. या ठिकाणी तुम्ही खसखस सुद्धा थोडीशी पेरू शकता आणि अगदी थोडे थोडे बदल करून याच्यामध्ये चवीमध्ये फरक करू शकतो आणि खूप छान लागतं हे. तर याचा चौकोन तयार केला म्हणजे चौरस अशी ही पोळी आपली तयार होणार आहे. हातानेच थोडीशी दाबून घेऊया.
थोडंसं कोरडं पीठ मात्र नक्की लावायचे आणि हलक्या हाताने जाडसरच ही सुद्धा पोळी ठेवायची आपल्याला. हलक्याच हाताने लाटायचं आणि याचा चौकोनी आकार येईल याचा प्रयत्न करायचा. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये कणिक कशी मळायची तेही हात किंवा भांड न भरवता, याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की बघा, जेणेकरून तुमचं काम सोपं होईल. तर ही पोळी लाटून झाली आहे. तवा मध्यम गरम करायचा, त्यावर ही पोळी घालायची. याला मात्र भाजताना तूपच लावायचं. सुरुवातीला लवकरच पलटायची आणि नंतर मात्र खरपूस अशी ही पोळी भाजून घ्यायची. ह्या पोळ्या जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करायचं. आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर तुम्हाला बघायला आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही आपली ही सुद्धा पोळी तयार झाली, अगदी मऊ लुसलुशीत. याच्यातला गूळ सुद्धा बाहेर निघालेला नाही किंवा तव्याला ताटाला चिटकलेला नाही. तर अशा पद्धतीनं थोडे थोडे बदल करून वेगवेगळ्या पोळ्या तयार करू शकता. नंतर भेटूया अशाच व्हिडिओसोबत.